गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यामधील देवटोला बबई शेत शिवारामध्ये एका पंचवीस ते तीस वर्षीय वयोगटातील अनोळखी पीडित महिलेचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये आज सकाळी आढळून आला. बबई येथील शेतकरी पहाटे आपल्या शेतामध्ये गेले असता या पीडित महिलेचा मृतदेह जळत असताना त्याला आढळला होता. शेतकऱ्यांना घटनेची माहिती गोरेगाव पोलिसांना दिल्यावर गोरेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचं गांभीर्य ओळखत गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली असून महिलेची ओळख पटवण्याकरता पोलीस तपास करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी दिली आहे.
आपण घटनास्थळाची पाहणी केली, काय निदर्शनास आलं?
इथे आज सकाळी सात वाजता गोरेगाव पोलीस स्टेशनला रिपोर्ट केले की एक अननोन महिलेची डेड बॉडी इथे जळताना येथील शेतकऱ्यांनी पाहिले. त्यानुसार येथील पी I आणि डी वाय एस पीने व्हिजिट केली आणि इथे असं निदर्शनास आलं की एक अंदाजे पंचवीस ते तीस महिला वर्ष वयाची आहे आणि तिची पार्शली बर्न्ट डेड बॉडी इथे मिळून आलेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने आता आपण डेड बॉडीचे फोटोज वगैरे आणि घटनास्थळ पंचनामा केलेला आहे. बॉडी आता आपण पुढच्या याच्यासाठी पाठवलेली आहे हॉस्पिटलला आणि आपण चेक करत आहोत. ते आयडेंटिटी पटवायचा आता ओळख करा प्रयत्न करत आहोत. आयडेंटिटी पटवल्यानंतर पुढच्या याच्यामध्ये तपास करणार आहोत.
तर महिला अव अविवाहित आहे का?
अजून तिथे आयडेंटिटी आपल्याला माहीत नाही, त्या पुढचं आपण सांगता येत नाही. अंगावर वगैरे काय ज्वेलरी वगैरे मिळून नाही आलेली. एकदा आयडेंटिटी आपल्याला पटली की पुढचा तपास करता येईल त्याच्यामध्ये.